सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. महावितरण कंपनी राज्यातील अनेक ग्राहकांच्यावर विजेचा अनधिकृत वापर या कारणाखाली वीज कायदा दोन हजार तीनच्या कलम एकशे सव्वीस अंतर्गत कायदेशीर कारवाई करत असते. ही कारवाई करताना कायद्यातील सर्व तरतुदींचा सर्रास भंग केला जात असल्यामुळे अशी केलेली कारवाई ग्राह्य होऊ शकत नाही. या कारणाखाली अपिलीय अधिकारी तथा अधीक्षक अभियंता, पुणे प्रादेशिक विद्युत निरीक्षण मंडळ, पुणे यांनी इचलकरंजी शहर व परिसरातील चार ग्राहकांच्यावर कलम एकशे सव्वीस अंतर्गत केलेली संपूर्ण कारवाई रद्द केली असल्याची माहिती वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या निकालाने वीज वितरण कंपनीच्या बेकायदेशीर आणि अनिर्बंध वर्तणुकीला चपराक लगावलेली आहे. त्याचबरोबर महावितरण कंपनीने ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त व सर्व ग्राहकांचा संभ्रम दूर करणारी अशी तीन महत्त्वाची परिपत्रके जाहीर व लागू केली आहेत. अर्जदार ग्राहकांवर पोल्स, लाईन, मीटर असा कोणताही खर्च न लादता नवीन जोडण्या विहित मुदतीत देणे, तक्रारींचे निराकरण स्वागत सेलद्वारा विहित मुदतीत करणे आणि ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच व विद्युत लोकपाल यांच्या आदेशांची विहित मुदतीत अंमलबजावणी करणे या तीनही बाबी आता सर्व संबंधित अधिकारी व कार्यालये यांच्यावर बंधनकारक करण्यात आले आहेत. ग्राहक हित व ग्राहक सेवा या भूमिकेतून सर्व अधिकारी व कर्मचारी या आदेशांचे पालन निश्चित करतील अशी अपेक्षा महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना अध्यक्ष व वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. पत्रकार परिषदेत जावेद मोमीन, मुकुंद माळी, विजय जगताप, सौ उषा कांबळे, पद्माकर तेलसिंगे, राजन मुठाणे उपस्थित होते. याबाबतचे विस्तृत वृत्त पाहण्यासाठी W W dot my Maharashtra live dot कॉमला भेट द्या किंवा कमेंट बॉक्समध्ये पहा.